मी Diet करतो, मी चांगला Exercise करतो, मी सगळं करतो, यांनी उपयोग होत नाही, लक्षात ठेवायचं. त्याच्याही पुढे जाऊन आपले विचार काम करत असतात. कळलं ना? विचारांचा आपल्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. म्हणजे तुमच्या विचार, आणि हे विचार म्हणजे काय, कुठले विचार, तर सद्गुरूंनी सांगितलंय, मी एकदम डीपमध्ये जात नाही, इथून सुरू करतो की मानसिक रोगामधनं म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट ऑफ शारीरिक रोग हे मानसिक रोगातनं होत असतं. म्हणजे मनाचे जे रोग असतात त्याच्यातनं शारीरिक रोग होत असतात. आणि मनाचे रोग कसे होतात, ते भवरोग बेद मी बाजूला ठेवतो मी जरा, ते नको आपल्याला. पण भवरोगाचा अर्थ काय की हवेपणा. आपल्याकडे जो हवेपणा असतो त्या हवेपणामधनं आपल्याकडे विकार निर्माण होतात, ज्याला सद्गुरूंनी प्रेरणा शब्द वापरलेला आहे. षड विकार किंवा षड प्रेरणा ज्याला म्हणतो की आ काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे जे सहा प्रेरणा करतो, या हवेपणामुळे आपल्याकडे या प्रेरणा निर्माण होतात. आणि या प्रेरणा जेव्हा वाईट रीतीने काम करायला लागतात, म्हणजे विकोपात जातात किंवा जास्त होतात, तेव्हा त्याची रूपांतर विकारामध्ये होतं. म्हणून आज जे लोक षडविकार षडविकार म्हणतात ना, हे जेव्हा प्रेरणा अति होतात, प्रेरणाचं रूपांतर ह्या विकारामध्ये होतं.